गुंफून पुष्पमाला घालू भीमरायाच्या गळा. विषमता नष्ट तुम्ही करताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का?
हो संसारामध्ये भीमराया संगे कधीच भांडली नाही. अशी ती होती संसारी माता माझी रमाई.
आदरणीय नामदेव खाडवे सरांना विनंती करतो की आपण पुढील सूत्रसंचालन करावं. आदरणीय नामदेव खाडवे सर.
संविधान जागृती देशाची प्रगती अंतर्गत होत असलेली आजची व्याख्यानमाला, या व्याख्यानमालेचे पुष्प क्रमांक 1127वे. या पुष्पानिमित्त उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व गायक गायिका तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवर उपासक उपासिका तथा बाल आणि बालिका आणि उपस्थित सर्वांनाच नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान. तेव्हा जास्त वेळ न घेता मी कार्यक्रमाला सुरुवात करण्यासाठी आदरणीय सरस्वतीताई साबळे बुलढाणा येथून आहेत, लोणार बुलढाणा. तर ताईंना विनंती करतो आपण पुढील गीताला सुरुवात करावी. आदरणीय सरस्वतीताई.
बाबासाहेब जेव्हा बाहेरगावी जातात, परदेशात जातात, तेव्हाचा हा विषय आहे. तर त्याच्याबद्दलच एक गीत आहे. अमेरिका लंडनहून, अमेरिका लंडनहून, सात सागर ओलांडून, सात सागर ओलांडून, आली साहेबांची तार, आली साहेबांची तार. रमा दिव्याच्या समोर वाचे पत्राचा मजकूर, रमा दिव्याच्या समोर वाचे पत्राचा मजकूर. प्रिय रामू साहेबांचा आशीर्वाद कोटी कोटी, प्रिय रामू साहेबांचा आशीर्वाद कोटी कोटी. सुखरूप पोचलो मी कोलंबिया युनिव्हर्सिटी, सुखरूप पोहोचलो मी कोलंबिया युनिव्हर्सिटी. हे सुखाचे ऐकून बोल, हे सुखाचे ऐकून बोल, मन आभाळ एवढे झाले, मन आभाळ एवढे झाले. मने नशीब माझ तोर, रमा दिव्याच्या समोर वाचे पत्राचा मजकूर. रमा दिव्याच्या समोर वाचे पत्राचा मजकूर. उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली मोलाची, उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली मोलाची. आभार मानायचे गरमा काय परवा विरहाची, आभार मानायचे गरमा काय परवा विरहाची. ज्ञान अमृताचे कण, ज्ञान अमृताचे कण, मी करीन संपादन. ज्ञान अमृताचे कण, मी करीन संपादन. नाही घेणार माघार, रमा दिव्याच्या समोर वाचे पत्राचा मजकूर. रमा दिव्याच्या समोर वाचे पत्राचा मजकूर. अमेरिका लंडनहून सात सागर ओलांडून आली साहेबांची तार. रमा दिव्याच्या समोर वाचे पत्राचा मजकूर. लढाईत या जिंकुनी सुखी करीन देशवासी, लढाईत या जिंकुनी सुखी करीन देशवासी. यासाठी ग तू रमा उभे राहावे पाठीशी, यासाठी ग तू रमा उभे राहावे पाठीशी. असे करून खंबीर मन राहावे दुःखात हर्षान, असे करून खंबीर मन राहावे दुःखात हर्षान. मग सुखच येईल सार. रमा दिव्याच्या समोर वाचपत्राचा मजकूर. रमा दिव्याच्या समोर वाचपत्राचा मजकूर. ज्ञानसागर उपसायचे, ज्ञानसागर उपसायचे आणि मला ते रिचवायचे.
ज्ञानसागर उपसायाचे आणि मला ते रिचवायाचे. स्वतःला सांभाळ रमा, राही नाही मनाला खचवायाचे, नाही मनाला खचवायाचे. बाळ यशवंत लहान, बाळ यशवंत लहान, त्याच करावं संगोपन, त्याच करावं संगोपन. गुण गाईल कवीश्वर रमा दिव्याच्या समोर, वाचे पत्राचा मजकूर. रमा दिव्याच्या समोर वाचे पत्राचा मजकूर. उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली मोलाची, उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळाली मोलाची. आभार मानायचे गरमा काय परवा विरहाची, आभार मानायचे गरमा काय परवा विरहाची. ज्ञान अमृताचे कण मी करीन संपादन, ज्ञान अमृताचे कण मी करीन संपादन. नाही घेणार माघार रमा दिव्याच्या समोर वाचपत्राचा मजकूर. अमेरिका लंडनहून सात सागर ओलांडून आली साहेबांची तार रमा दिव्याच्या समोर वाचपत्राचा मजकूर. रमा दिव्याच्या समोर वाचपत्राचा मजकूर.
जय भीम ताई, जय भीम. खूप खूप धन्यवाद. अप्रतिम गीत आपण गायलेलं आहे. बंधुजन हो, विश्वरत्न dr babasaheb ambedker सुरुवातीलाच बडोद्याचे सरकार राजे सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्तीमुळे अमेरिकेला शिक्षणासाठी जात असतात. त्यावेळेला रमाई बाबासाहेबांना निरोप देण्यासाठी धक्क्यावरती जातात. त्यावेळेला रमाई बाबासाहेबांना म्हणतात की अमेरिकेला सुखरूप पोहोचल्यानंतर एक सुखरूप पोहोचल्याचं आनंदाचं पत्र पाठवा. आणि बाबासाहेब सुखरूप पोहोचल्यानंतर पत्र पाठवतात आणि त्या पत्रातील मजकूर आदरणीय सरस्वतीताईंच्या गीतातून आपल्याला ऐकायला मिळाला की बाबासाहेबांनी काय काय सांगितलेलं आहे पत्रामध्ये रमाईला. तर खूप खूप धन्यवाद ताई. अतिशय आपल्या वाणीतून आपण बाबासाहेबांनी पाठवलेल्या पत्रातला मजकूर ऐकवलात गीताच्या माध्यमातून. आपले मनापासून धन्यवाद. यानंतर अशी एक चिमुरडी की जी प्रत्येक कार्यक्रमात जिचा सहभाग असतो, विशेष संविधानाचं विश्लेषण असेल तर त्यावेळेला उद्देशिकेचं वाचन, त्याचप्रमाणे ऑफलाईन कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वक्तृत्व शैलीतून सर्वांना तल्लीन करणं आणि आज एक छान असं गीत या ठिकाणी ती गाणार आहेत. तर मी आदरणीय कृपाली पांडुरंग गायकवाड यांना विनंती करतो की तिने आपल्या गीताला सुरुवात करावी. आदरणीय कृपाली.
हो. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होत यांच्या सोबती, सापडे ना वाट ज्यांना होत यांचा सारथी. साधना करती तुझी जे नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांची दुःख आणि वेदना, तेव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमनातल्या रुधिरासल्या खलबेदण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दांस आणि अर्थ या जगण्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आले किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आले किती, पंखास या बळ दे नवे झेपावण्या आकाश दे. जे सत्य सुंदर सर्वता आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
धन्यवाद, धन्यवाद कृपाली, खूप खूप धन्यवाद. हे खूप छान गीत गायलं त्याबद्दल धन्यवाद. यानंतर आपले
धन्यवाद sir.
Thank you, thank you. यानंतर आपले धडाडीचे गायक, आघाडीचे गायक, जे सम्यक सवालमध्ये बऱ्याचदा पहिला क्रमांक मिळवतात उत्तर देण्यामध्ये, असे आदरणीय शांताराम उबाळे सरांना विनंती करतो की आपण पुढील गीताला सुरुवात करावी. आदरणीय शांताराम उबाळे सर.
सुज्ञानाचा निर्मळ झळा, भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का? म्हणूनच गाऊ भीम नाम या सूर या समान, गाऊ भीम नाम या सूर या समान. भीमराया जन्मी पुन्हा येताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? अमर आहे ती भीम मूर्ती, अमर आहे ती भीम मूर्ती, बौद्धाच्या धर्माची जगामध्ये कीर्ती, बौद्धांच्या धर्माची जगामध्ये कीर्ती. आहे त्याची कीर्ती कीर्तीला नाही पार, आहे त्याची कीर्ती कीर्तीला नाही पार. धर्माची हाक तुम्ही देताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? सर्व चला हो भीमदर्शनाला, सर्व चला हो दर्शनाला, पंचशिलेचे लेणे वाहू ग त्याला, पंचशिलेचे लेणे वाहू ग त्याला. गुंपुनी पुष्पमाला घालू भीमरायाच्या गळा, गुंपुनी पुष्पमाला घालू भीमरायाच्या गळा. विषमता नष्ट तुम्ही करताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? उबाळे बंधू गुण तुझे गाई, उबाळे बंधू गुण तुझे गाई, भीम चरणी सदा लीन राही, भीम चरणी सदा लीन राही. गातो तव गाथा बौद्ध धर्माच्या आता, गातो तव गाथा बौद्ध धर्माच्या आता. उदारुनी आम्हाला तुम्ही नेताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? गाऊ भीम नाम या सुर या समान, गाऊ भीम नाम या सुर या समान. भीमराया जन्मी पुन्हा येताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? समाजाचा गाडा पुढे नेताल का? जय भीम सर, जय भीम.
धन्यवाद सर, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आदरणीय सकुबाई नानासाहेब सोनवणे या आदरणीय सकुताई या भोकरदन जालना येथून आहेत. तर आदरणीय सखुबाई सोनवणे यांना विनंती आहे, आपण आपल्या गीताला सुरुवात करावी.
लोकशाहीचे शुकार करू, स्वातंत्र्याचे पाईक ठरू. लोकशाहीचे शुकार करू, स्वातंत्र्याचे पाईक ठरू. सत्य येईन ध्यानात, बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्य घटनेच्या पानात. बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्य घटनेच्या पानात. कोणी ना मोठा कोणी ना लहान, अंगी घडविले माझ्या भीमान. कोणी ना मोठा कोणी ना लहान, अंगी घडविले माझ्या भीमान.
कायद्या तत्वाच्या नेमात. बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्यघटनेच्या पानात. बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्यघटनेच्या पानात. हिंदू आणि मुस्लिम भाई, भारत माता त्यांची आई. हिंदू आणि मुस्लिम भाई, भारत माता त्यांची आई. समाजात नांदे ठाई ठाई, कायद्या तत्वाच्या नेमात. बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्यघटनेच्या पानात. बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्यघटनेच्या पानात. भीमक्रांतीचे वादळ उठले, तेव्हा मनूचे डोळे मिटले. भीमक्रांतीचे वादळ उठले, तेव्हा मनूचे डोळे मिटले. विष्णू सांगे नाथ, बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्यघटनेच्या पानात. बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्यघटनेच्या पानात. सत्य येईन ध्यानात, बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्यघटनेच्या पानात. बुद्ध दिसतोय भीमाच्या मुळे राज्यघटनेच्या पानात.
धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. खूप छान, खूप छान, अप्रतिम गीत आपण गायलेलं आहे, अतिशय जबरदस्त.
धन्यवाद.
जीर्ण रूढीच्या जीर्ण चालीरीती नष्ट केल्या देऊन मूठ माती. जीर्ण रूढींच्या जीर्ण चालीरीती नष्ट केल्या देऊन मूठ माती. अंधश्रद्धेचे सारे रान जळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. यानंतर पुन्हा एक छान असं गीत आपण पुढील गीत ऐकणार आहोत. गायिका आहेत संविधान जागृती जिल्हा प्रचार प्रमुख भोकरदन जालना येथून रमा बाबुराव सोनवणे. मी आदरणीय रमा सोनवणे यांना विनंती करतो की आपण पुढील गीताला सुरुवात करावी. आदरणीय रमा सोनवणे.
संसारामध्ये भीमराया संगे कधीच भांडली नाही. अहो संसारामध्ये भीमराया संगे कधीच भांडली नाही. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. संसारामध्ये भीमराया संगे कधीच भांडली नाही. संसारामध्ये भीमराया संगे कधीच भांडली नाही. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. भीमरायाच्या शिक्षणासाठी रमा विकेती गौऱ्याची पाटी. भीमरायाच्या शिक्षणासाठी रमा विकेती गौऱ्याची पाटी. होती खंबीर मनाने मोठी, होती सदैव भीमाच्या पाठी. होती खंबीर मनान मोठी, होती सदैव भीमाच्या पाठी. पै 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 का करुणी जमा शिकण्या भीमाला देई. पै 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 का करुणी जमा शिकण्या भीमाला देई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. होता संसार सारा दुखात, रमा दावी भीमाला सुखात. होता संसार सारा दुखात, रमा दावी भीमाला सुखात. दुःख लपवून मनात अशी रमली ती संसारात. दुःख लपवून मनात अशी रमली ती संसारात. गरिबीला बघून ती कधीच खचली नाही. गरिबीला बघून ती कधीच खचली नाही. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. भीम निघेस तू परदेशी जाया, रमा लागायची रडाया. भीम निघेस तू परदेशी जाया, रमा लागायची रडाया. पडे रमा भीमाच्या पाया, सांगे भीमाला लवकर याया. पडे रमा भीमाच्या पाया, सांगे भीमाला लवकर याया. अशी ती गुणवान मेघानंदा 9 कोटीची आई. अशी ती गुणवान मेघानंदा 9 कोटीची आई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. संसारामध्ये भीमराया संगे कधीच भांडली नाही. अहो संसारामध्ये भीमराया संगे कधीच भांडली नाही. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. अशी ती होती संसारी माता माझी रमाई. जय भीम सर्वांना.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है. अप्रतिम गीत. आज जवळपास सुरुवातीपासून ते या गीतापर्यंत सगळ्यांचेच गीत अप्रतिम आणि दर्जेदार प्रबोधनात्मक आतापर्यंतची झालेली आहेत.